नमस्कार मित्रांनो, मराठी अपडेट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, लोकप्रिय मराठी अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर आणि अभिनेते सचिन पिळगावकर यांची जोडी प्रेक्षकांची आवडती आहे. अनेक चित्रपटात त्यांनी एकत्र काम केलंय. त्यांची लेक श्रिया पिळगावकर हिने देखील आपल्या आई वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत अभिनय क्षेत्रात करिअर करायचं ठरवलं. श्रियाने स्वतःच्या मेहनतीच्या जोरावर हिंदी सिनेमासृष्टीत स्वतःचं स्थान निर्माण केलं. अनेक वेबसिरीजमध्ये ती मुख्य भूमिकेत दिसली आहे. नुकतंच दिलेल्या मुलाखतीत श्रियाने तिच्या वडिलांच्या ट्रोलिंगबद्दल भाष्य केलं आहे. तिच्या आई वडिलांनी म्हणजेच सुप्रिया आणि सचिन यांनी तिचं कौतुक करत एक पोस्ट शेअर केली होती. श्रियाने नुकतीच एक मुलाखत दिली. यात बोलताना ती सोशल मीडियावरील ट्रोलिंग आणि रुक्मिणी या तिच्या पात्राला मिळालेल्या पसंतीबद्दल बोलली. या पात्रामधून वेगळीच ऊर्जा मिळाली असं श्रिया म्हणाली. श्रिया ट्रोलिंगबद्दल बोलताना म्हणाली, ते सगळं खेदजनक होतं, पण आम्हा कलाकारांना ट्रोलिंगची इतकी सवय झालीये की आम्हाला त्याबद्दल काही वाटेनासं झालंय. ट्रोलर्सना काही कामच नसतं म्हणून ते आम्हा कलाकारांवर टीका करतात. शेवटी बाबांना मायबाप प्रेक्षकांकडून अमाप प्रेम मिळतंय, त्यापुढे ट्रोलिंग काहीच नाही. लक्ष वेधून घेण्यासाठी ट्रोलर्स कोणत्याही थराला जाऊ लागले आहेत. सोशल मीडियावरचं जग असंच आहे, त्यामुळे तिथल्या गोष्टी फारशा मनाला लावून घ्यायच्या नाहीत. कृतज्ञ राहून चांगलं काम करत राहायचं हे आम्ही आमच्या मनावर बिंबवून घेतलं आहे, असं श्रिया पिळगावकर आपल्या वडिलांच्या ट्रोलिंगबद्दल म्हणाली. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेते सचिन पिळगावकर आणि सुप्रिया पिळगावकर आवडतात का? कमेंट करून नक्की कळवा.